नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी पालक पराठा. पालक म्हटलं तर पालक भाजी ही कुणाला आवडत नाही आणि लहान मुलांना तर ती मुळीच आवडत नाही, कारण पालकची टेस्ट ही थोडी वेगळी असते. त्यामुळे पालकची भाजी आज आपण न बनवता तिचा पराठा बनवून घेणार आहोत. तर मी इथे स्वच्छ धुवून पालक घेतलेला आहे. पालक धुताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर पालकवरील सगळे किटाणू हे नष्ट होतील आणि आपल्याला स्वच्छ भाजी मिळेल. धुवून घेतलेला पालक मी आता बारीक चिरून घेणार आहे. पालक बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये पालकची भाजी अख्खी न घालता ती बारीक चिरून घ्यायची, जेणेकरून ती लवकर बारीक होईल. त्या पालकच्या भाजीसोबत आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये चवीनुसार मिरच्या. जर तुम्हाला चटपटीत पराठा बनवायचा असेल तर मिरचीचे प्रमाण हे जास्त घ्या, जेणेकरून पराठा हा छान बनेल. मी इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. आलं घातलंय, त्यानंतर घातल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि यामध्ये घालायचं आहे चमच्याभर जिरं. वाटणासोबतच आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. वाटणामध्ये मीठ घातल्यानंतर पीठ भिजवताना आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाही. चवीनुसार 2 चमचे मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ भिजवताना त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. या ठिकाणी मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पालक ही बारीक झालेली आहे. आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे साधारणपणे 3 मोठ्या वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुके मसाले. सुके मसाल्यामध्ये धनिया, 1 चमचा लाल तिखट आणि हातावर क्रश करून घेतलेला ओवा. ओवा घालताना हातावर थोडा चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याचा वास आपल्या पिठाला लागेल. पालकचं वाटण बनवताना तुम्ही यामध्ये हिरवी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता बारीक केलेलं वाटण पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. बारीक केलेलं वाटण पिठामध्ये घातल्यानंतर हे छान घट्ट, जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर असं मळायचं नाही. जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो तसं पिठाचा गोळा आपल्याला भिजवायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवून घेतलं होतं, त्यामध्येच मी पाणीसुद्धा घातलेलं आहे. जर पाण्याची गरज लागेल तर मी पाणीसुद्धा या ठिकाणी वापरणार आहे. थोडं थोडं करून पाण्याचा वापर करून मी हे पीठ भिजवून घेते आहे. तुम्ही बघा, इथे आपलं पीठ हे भिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये हे 10 मिनिटे झाकून ठेवते.
10 मिनिटे झालेली आहे आणि आता आपण पालक पराठा बनवायला घेऊया. पालक पराठा बनवताना एक चपातीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि पराठा हा पोळपाटवर लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मोठा पराठा करायचा असेल तर तुम्ही मोठा गोळा घ्या. तुम्हाला जसा पराठा बनवायचा त्या पद्धतीनं तुम्ही तसाच गोळा घ्यायचा आहे आणि पराठा हा अलगद हाताने चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. या पराठ्याला कुठेही क्रॅश येत नाही. चपातीसारखा सेम असा पराठा हा बनतो. थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं जेणेकरून पराठा हा पोळपाटाला चिकटणार नाही. पराठा इथे आपला बनवून झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी तेल, तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. जसं तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही वापरायचं आहे. मी या ठिकाणी तुपामध्ये पराठा भाजून घेतलेला. सगळीकडे पराठ्याला तूप लावायचं आहे जेणेकरून आपला पराठा हा व्यवस्थित भाजला जाईल आणि पराठा इथे आपला छान भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला पराठा इथे टम फुगलेला सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहे. जर तुम्हाला पालकची भाजी आवडत नसेल तर तुम्ही सुद्धा पालक पराठा एक वेळ नक्की बनवून बघा. तुम्ही हा पराठा दह्यासोबत, भाजीसोबत किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय चवदार आणि खमंग असे पराठे लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. Bye bye, tata.